सर्वांनाच नमस्कार. तर मित्रांनो, आज एक भव्य दिवस साहेब केसरी 2025 पळशी स्टेशन या ठिकाणी मैदान पार पडतं आहे आणि याच मैदानात महाराष्ट्राचे लाडके सप्तहिंद केसरी विठ्ठल नाना बोतकर हे दाखल झाले होते आणि त्यांच्यासोबत विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजा हा सुद्धा आला होता आणि त्याच्यासोबत आता बुलढाणा एक्सप्रेस बाब्या हा एक टॉपचा पायरा जुळून आला आणि या जोडीला जबरदस्त जबरदस्त असा वेग लागला होता आणि गट क्रमांक 11मध्ये या गाडीने सुट्टा निकाल घेतला होता आणि गटपास झाली होती. पण काही कारणास्तव या गाडीवरती ऑब्जेक्शन घेण्यात आलं आणि ऑब्जेक्शन घेतल्यानंतर चेक चेक करण्यात आला निकाल आणि चेक करत असताना असं दिसलं की सुट्टी करताना थोडीशी गडबड झाली आणि जे या गाडीचे सुट्टी मेकर होते त्या सुट्टी मेकरचा पाय गाडी सोडत असताना जी पट्टी असते त्या पट्टीच्या पुढे पाय पडला होता असं दिसून आलं. आणि बैलगाडा क्षेत्रात एक नियम आहे की जी सुट्टी जी पट्टी असते त्या पुढे पाय पाय जाऊन द्यायचा नसतो, नाहीतर गाडी बाद असते आणि या नियमानुसारच ही गाडी बाद देण्यात आली. तर मित्रांनो, असण्या या गाडीला जबरदस्त असा वेग लागला आहे, सुट्टा निकालसुद्धा घेतला आहे, पण आज बहुतेक बॅड लक म्हणावं लागेल तेजा आणि बाब्याचं. आणि असू खेळ म्हणल्यावर नियम आले आणि नियम म्हणल्यावर हार जीत होत असते, तरीसुद्धा तेजा, विठ्ठल नाना आणि बाब्याला आगामी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.